आपलं नाव, गाव, पत्ता, वय?
माझे नाव अश्विनी युवराज पवार, संभाजीनगर, कोल्हापूर. माझे वय 45 आहे.
हे तुम्हाला शुगर मॅडम किती वर्षापासून आहे?
मला शुगर 6 वर्षापासून आहे.
हे आमचं औषध कशासाठी घेतला होता?
हे शुगरसाठी घेतलेलं.
आणि आता तुमची शुगर जेवायच्या आधी, आमचं औषध घ्यायच्या आधी तुमची शुगर किती होती?
शुगर माझी 250 होती जेवणाअगोदरची आणि जेवणानंतरची 300 होती.
मग आता आमचं औषध घेतल्यानंतर तुमची शुगर किती कमी झाली?
आता जेवणानंतरची माझी 102 होती आणि 132 आहे.
हे आमचं औषध तुम्ही किती महिन्यापासून घेताय?
हे औषध 3 महिने झाले घेतोय मी.
तुमचा HbA1c किती होता?
HbA1c माझा 8.6 होता आणि औषध घेतल्यापासून माझा HbA1c 6.4.
हे औषध घ्यायच्या आधी तुम्हाला काय काय त्रास होत होते?
हे औषध घ्यायच्या अगोदर मला झोप लागत नव्हती, डोळ्याला त्रास होत होता, हातापायातनी मुंग्या येत होत्या, सारखी झोप अशी यायची आणि हे औषध चालू केल्यापासून हा माझा त्रास सगळा कमी झाला.
हे औषध घेतल्यापासून तुम्ही समाधानी आहात?
आहे. अँटॉक्स टी आणि अँटॉक्स डी हे औषध चांगलं आहे.
मग तुम्ही या समाजाच्या माध्यमातून समजे तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईक, पाहुणे पै यांना तुम्ही काय सांगाल? म्हणजे
हे औषध घ्या तुम्ही, ह्यानं शुगर ते मुक्त होते, हे चांगलं आहे औषध.
मग हे आमचं औषध तुम्ही प्रोडक्ट अँटॉक्स टी आणि अँटॉक्स टी घेतल्यापासून समाधानी आहात?
हाय हाय, अँटॉक्स टी आणि अँटॉक्स टी घेतल्यापासून
तुमचं शुगर कमी झाल्याबद्दल अभिनंदन. हे तुम्ही औषध कंटिन्यू चालू ठेवा.